मिरज तालुक्यातील कळंबी रिलायन्स पेट्रोल पंपाच्या जवळ रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर वेरणा आणि बोलेरो या चारचाकी वाहनाचा रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात अश्विनी राजेंद्र होलगोल वय 22 वर्ष, राहणार सांगोला राजुरी, त्यांचा 4 वर्षाचा मुलगा आर्यन हे जागीच ठार झाले आहेत, तर एक गंभीर जखमी आणि 3 किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की वाहनांचा चक्काचूर झाला आहे. अश्विनी राजेंद्र होलगोल, त्यांचा 4 वर्षाचा मुलगा आर्यन यांच्यासह 5 जण बोलेरो वाहनामधून सांगोला दिशेकडे जात होते. कळंबी रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ मागून भरधाव वेगाने जाणाऱ्या वेरणा चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिल्याने दोन्ही वाहने पलटी झाली. अश्विनी व आर्यन या अपघातामध्ये जागीच ठार झाले, तर वेरणा वाहन चालक सह 4 जण जखमी झाले आहेत. त्यात एक गंभीर जखमी असून सर्व जखमींना रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या अपघाताची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. या अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.